एक पंचवीस वर्षाची मुलगी जी टेनिसमध्ये दोनदा नॅशनल चॅम्पियन ठरली. भारताच्या टॉप चार टेनिस प्लेयर्समध्ये ती आहे. अंडर ट्वेल्व, अंडर फोर्टीन मध्ये तिने फार काही अचीव केलं नव्हतं, पण अंडर सिक्स्टीन आणि अंडर एटीन मध्ये ती चमकायला लागली. हे सगळं इझी नव्हतं. तिच्या अहमदाबादमधल्या गावाकडे टेनिसचे शॉर्ट्स घालून दिसणं सुद्धा अलाउड नव्हतं. जुन्या विचारांचे लोक तिच्या कंप्लेंट्स करायचे. हे सगळं खूप अवघड होतं, पण आता हे सगळं चित्र बदललंय आणि त्या मुलीचं नाव vaidehi chaudhary. सध्या पुण्यात सुरू असलेल्या Billie Jean King Cup सारख्या मोठ्या लेवलला खेळत असताना आता गावाकडचे लोक आपल्या गावाकडची पहिली आणि एकमेव स्पोर्ट्स प्लेअर म्हणून तिच्याकडे कुतूहलाने तिचे अपडेट्स घेतात. एकीकडे आपल्या भारताची श्रीवल्ली एकामागे एक सामने गाजवत असताना काल चिनी तैपेई संघाविरुद्ध खेळण्याची जबाबदारी होती ती वैदेहीवरती आणि ओपनिंग पॉइंट मिळवत वैदेहीने सामना जिंकला. आपल्या इंडियन स्क्वॉडचे कॅप्टन विशाल उप्पल तिला टीमची शेरनी म्हणतात ते उगाच नाही.